ते सहा महिने. भाग तिसरा. ती आज खूप खुश होती. उत्साहात रस्त्याने हातातला डबा फिरवत चालत होती. मधेच उभा राहून उड्या मारत त्या छुमछुम पैंजणांचा आवाज करत होती. कसला भारी आवाज आहे. सीमा नीताला वाजवून दाखवेन स्वतःशीच बडबड करत गेली. समोरच्या शेतात सीमा, नीता आधीच येऊन त्यांचं काम करायला लागल्या होत्या. शेताच्या बांधावर सीमाची आई तण, गवत काढत होती. कापूस काढता काढता या दोघींचं लक्ष वाटेवरच होतं आणि त्यांना ती दुरूनच दिसली. आनंदी दिसत होती. तसं तर नेहमी खुश असायची ती. घरच्या वातावरणाचा ती बाहेर असताना स्वतःवर अजिबात परिणाम होऊ द्यायची नाही. लहान वयात ती खूप समजूतदार होती. नेहमी आनंदी राहायची. कुणी काही काम सांगितलं तरी कधीच नाही म्हणणार नाही. नेहमी सगळ्यांना मदत करायला पुढे असायची. किती वेळ लावला गं मीरा? आम्ही बघ जवळजवळ सगळा कापूस वेचून काढला. एवढा राहिलाय दोन पाता. ती जवळ आली तसं सीमा म्हणाली. काय सांगू, घरी काय गोंधळ झालाय. जाऊदे. हे काय, नवीन पैंजण? कसे दिसतेत? मीरा म्हणाली. भारीयेत गं, कधी घेतलेस? नीताने पण विचारलं. ए लई ऊन लागलं, चला ना झाडाखाली जाऊन बसू. काहीतरी सांगायचंय तुम्हाला. मीरा डोळ्यासमोर हात लावून वर बघत म्हणाली. तू आत्ताच आली, लगेच ऊन लागायलं तुला. सीमा म्हणाली. ए सीमे, चल थोडंच राहिलंय होईल ना दिवस मावळूस्तर. मला पण ऊन लागायलंय, भूक पण लागलीय चल. नीता तिला हाताला धरून झाडाखाली घेऊन गेली. तिघींनी मिळून मग मस्त धिंगाणा घातला. जेवण केलं आणि मग निवांत झाडाखाली गोण्या अंथरून त्यावर झोपून घेतलं. तिघी एका लाईनीत उताण्या झोपून वरती झाडाकडे पाहत होत्या. मीरे, तू काहीतरी सांगणार होती. नीता म्हणाली. हा, आणि तुला उशीर का झाला? सीमाने विचारलं. माझं लग्न जमलं. मीरा शांतपणे म्हणाली. आवाजात थोडं दुःख होतं. काय? नीता म्हणाली. सीमा. कसं? सीमा म्हणाली. दोघी सोबतच ओरडल्या आणि उठून तिच्या शेजारी बसल्या. ती पण शांतपणे उठून बसली आणि त्यांच्याकडे पाहिलं. डोळ्यांत पाणी जमा झालं होतं.
काय बोलतीस? अगं असं कसं अचानक आणि लगेच ठरलं पण? आणि तू आधी काही कसं म्हणाली नाहीस? नीता म्हणाली. मलाच माहिती नव्हतं. शाळेतून घरी गेले तेव्हा कळालं. मला बघायला पाहुणे आलेत ते आईने सांगितलं. अनिता ताई पण आली होती. दाजीच्या मित्राचा भाऊ आहे. मला साडी नेसवून त्यांच्यासमोर घेऊन गेले मामा. लय भीती वाटत होती. कसंतरीच होत होतं. हे हे पैंजण पण त्यांनीच दिले. साडी आणि कानातलं पण दिलं सोन्याचं. ती बोलत होती आणि डोळ्यातून पाणीही येत होतं. तिला लग्नाचा नेमका अर्थ माहीत नसला तरी एवढं माहिती होतं, लग्न झाल्यावर आपलं पूर्ण आयुष्य बदलून जातं. सगळं सासरच्या लोकांचं ऐकावं लागतं. गावातील इतर मुलींचे लग्नानंतरचे माहेरी आल्यावर त्यांनी सांगितलेले किस्से ऐकले होते. कसं सकाळी लवकर उठायचं असतं, सासू म्हणेल ते ऐकावं लागतं, माहेरी पण त्यांच्या मर्जीशिवाय जायला जमत नाही. पण तरीही इथे ते आयुष्य तिचं होतं. सकाळ आणि रात्र तिच्या बाबांच्या भांडणाने व्हायची. दिवसभर बाहेर असेल तेच काय सुख? आई सांगायची, नवऱ्याच्या घरी तुला सुख भेटल. ते सुख असेल हक्काचं आणि मग ती विचार करायची, असं असेल तर हरकत काय लग्न करायला? तसंही कधी ना कधी होणारच आहे. बालवयातले विचार ते असेच. तिच्या सगळ्या जवळच्या तिच्या दोन मैत्रिणी नीता आणि सीमा. मोकळं मन मोकळं करण्याचं ठिकाण. आणि आता त्यांना सोडून जावं लागेल म्हणून तिला रडू येत होतं. ए मीरे, रडू नको ना. नीता रडत रडत म्हणाली. ए तिला म्हणती आणि तू काय करती? सीमा तिच्या डोळ्यात पाणी. मीराच्याही डोळ्यात पाणी. त्यांनी तिघींनी एकमेकींकडे पाहिलं आणि एकसाथ हसत सुटल्या. अगदी पोट दुखूस्तर. ए पण मुलगा कसाय दिसायला? नीता म्हणाली. ए हा, हे तर महत्त्वाचं राहिलंच तुला विचारायचं आणि तुझं सांगायचं. सीमा म्हणाली. अरे मी बघितलंच नाही त्याला. काय माहीत कसा दिसतो ते. ती खांदे उडवत म्हणाली. काय? तू बघितलं नाहीस? अरे मग आपल्याला कसं कळणार कसा दिसतो ते? काळा का गोरा ते. सीमा गंभीर चेहरा करत म्हणाली. दिसू दे कसाबी, काय करायचंय ते सोड. ती साडी लय भारी मला दिलेली. त्या गोदा काकूंच्या चिंगीला दिली होती ना, सेम तशीच. मला तर लय आवडलीय. असंच तिघींनी त्या भारी वस्तू आणि इथून पुढे लग्नात येणाऱ्या मजेच्या गप्पा मारत राहिलेला कापूस वेचून काढला आणि संध्याकाळी आपापल्या घरी गेल्या.
अल्लड, अवखळ, निरागस अशी मीरा. कुठल्याही परिस्थितीत नेहमी हसत खेळत राहणारी. लग्नानंतरचं तिचं आयुष्य कसं असणार ते देवालाच माहीत. ती मात्र मनसोक्त जगत होती. पुढे काय होईल याचा विचार न करता. वय तरी काय होतं तिचं या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा. मीरा घरी आली ते दारातूनच बापाला मोठ्यामोठ्याने भांडणाचा आवाज आला. हे रोजचंच होतं. ती आत गेली, हातपाय धुवून काकूच्या घरात गेली. काकू, अनुताई कुठेय? मीरा म्हणाली. आली का तू? ती गेली तिच्या घरी. बस, चहा टाकलाय, घेणार का? आज काकू तिच्यासोबत खूपच प्रेमाने बोलली आणि ती त्यांच्याकडे एकटक पाहत मान डोलावली. सोबत बसल्या जाग्यावरून बाजूचा साखरेचा डबा काकूपुढे सरकवला. आई आणि बाबांचा जोरजोरात भांडणांचा आवाज येत होता. डोळ्यात पाणी जमा झालं होतं, पण तिने बाहेर मात्र पडू दिलं नाही. काकूंनी बघितलं तिच्याकडे. चहा कपात गाळून दिला आणि स्वतःला पण घेतला. मीरे, लवकरच तुझे रडायचे दिवस संपतील. लग्न करून तुझ्या घरी गेली की हा रोजचा तमाशा नाही बघावा लागणार तुला. पोरगं चांगलंय, शिकलेलंय, घर बांधलेलंय सलापाचं, शेती बी हाय. सगळं चांगलंय बघ. सुखात राहशील. एकदा लग्न झालं की तुला इथे येऊसुद्धा वाटणार नाही. काकू चहा पीत सांगत होती आणि मीरा गुपचूप ऐकत होती. मनात काय गोंधळ सुरू आहे हे तिचं तिलाच माहिती, पण कळत नव्हतं. एकीकडे लग्न म्हणून उत्साह पण होता आणि दुसरीकडे आईला सोडून जावं लागणार, गाव सोडून जाणार, मैत्रिणीपासून लांब होणार म्हणून वाईटही वाटत होतं. आईच्या कुशीत शिरून मनसोक्त रडावं असं तिला वाटत होतं, पण घरात जायची इच्छाच नव्हती. त्यात आई काही तिला जवळ घेणार नाही. दिवसभर तीही दमून जात होती, वरून बाबांचा ताणही. पण थकून जायची. त्यामुळे मीराला आईच्या त्या मायेपासून दूरच होती. माहीत नाही तुम्हाला स्टोरी आवडते आहे का नाही, प्लीज कमेंट करून कळवा. धन्यवाद.